कर काल आपल्या आमदारसाहेबांनी पहिल्यांदाच माझ्यावरती प्रतिक्रिया दिली मला आनंद वाटला खरं तर एवढ्या दिवस मी त्यांचं कॅरेक्टर माडा विधानसभा मा मतदारसंघातील जनतेला सांगण्याचा प्रयत्न करत होतो मी कधीही वैयक्तिक टीका केलेली नाही खालच्या पटीत कधी बोललेलो नाही जे सत्य आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो काल त्यांनी सांगितलं की अडुसष्ट हजार मतांनी ज्यांचा पराभव केला आहे इतक्या मोठ्या माणसाबद्दल मी काय बोलावं आता मला मोठं झाल्यासारखं वाटतंयच कारण तुम्ही छोट्या छोट्या कोणाला कोणालाही प्रतिक्रिया द्यायची नाही ठरलो होतो परंतु तुम्ही आता मला प्रतिक्रिया दिली मला आता मोठं झाल्यासारखं वाटतंय पण दादा मला कधी अडुसष्ट हजाराचा पराभव माझ्या लक्षातच आला नाही गेल्या पावणे पाच वर्षामध्ये मला एकच आठवायचं की प्रत्येकजण मला जाय की पंचवीस हजार मतं पडायची ह्याची लायकी असताना ह्याला पंच्याहत्तर हजार मतं कशी पडली असं तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुमच्यासहित वाटत होतं परंतु हा अडुसष्ट हजाराचा पराभव सुद्धा तुम्हाला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीनं जर तुम्हाला तीस पस्तीस हजार चाळीस हजार मतं दिली नसती तर कदाचित पाच दहा हजाराने तुमचा पराभव झाला असता आणि तुम्ही सांगितलं की मी अशा माझ्या असल्या छो अशा मोठ्या माणसांना मी बोलणार नाही माझे सच्चे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रतिक्रिया देतील तुमच्या कुठल्याही सच्च्या कार्यकर्त्यांनी जर प्रतिक्रिया दिली तर मी जाऊन त्याचं दर्शन घेणार त्यांची माफी मागणार आणि मी त्यांना विचारणार का रे बाबा काय माझं चुकलं मी कधी तुझा शेअर्स घेतला मी कधी तुझ्या नावावर कर्ज काढलं मी कधी तुझं स सिबिल खराब केलं मी तर कधी तुझा काटा मारला मी कधी तुझी रिकवरी चुरली मी कधी पेंटवॉश तुझ्या शेताच्या आसपास आणून टाकलं मी तुझ्या घरावर काजळी मळी कधी टाकली मी तुला अधिकाऱ्याला कधी पैसे द्यायला लावलं कुठल्या भ्रष्ट अधिकाऱ्याला मी काय केलं कशामुळं तुम्ही एवढे माझ्यावर कोपला आहात असं मी त्या सच्च्या कार्यकर्त्यांना विचारेन पण तो सच्चा असावा लाभार्थी जर कोण काय म्हणला तर मी त्याच्याकडे पूर्वीही लक्ष देत नव्हतो अजूनही देणार नाही पण आमदार साहेब मी काय करतो प्रत्येक विधानसभेला तुमच्या विरोधात उभा राहिला कदाचित मी जेवढ्या त्वेषानं किंवा वेळ देऊन करतोय तेवढं त्यांनी ते केलं नसेल पण आज तुम्हाला असं वाटतंय की प्रत्येक गोष्ट माझी बाहेर कळती अगोदर तुम्ही जे काय केलंय ते लोकांना चांगलं वाटायचं आज तुम्ही सगळ्यांना कसे गोलमाल करता कसे फसवता हे मी सांगतोय आणि आम्हा विरोधकाचं कामच आहे की सत्ताधाऱ्यांचे जे काय चाललेलं आहे ते सांगायचं त्याच्यामध्ये मी तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल कधी बोललेलो नाही तुमच्या आजारपणाबद्दल कधी बोललेलो नाही मी तुम्हाला आर तुरं कधी बोललेलो नाही आणि मग माझं काम काय आहे विरोधी पक्ष म्हणून आणि मी सांगतो की टेंबोर्णीचा रस्ता असेल मुडलीमची एम आय डीशी असेल सिनामाडाचं आज छत्तीस किलोमीटरचं लायनिंग असेल संजय कोकाट यांनी केलं आहे अकरा हजार संजय गांधींनी रादारचा अध्यक्ष असताना मी प्रकरणं केली सिंगणापूर तुळजापूर रस्ता होण्यासाठी मी प्रयत्न केला नव्हती माझी एकोणीसला इमेज पडली असतील कमी मतं पण त्याही वेळेस तुम्हाला घाबरून तुमच्या मुलाला देता आलं नाही ह्याही वेळेस तुम्ही करा तुमच्या मुलाला उभा कुणीतरी तुमचा पराभव करेल आणि हो, पारा पारा हो तुम्ही जी कारखानदारी जी भाषा सगळी विकासाची जी करताय ते तुमच्या लोकसभेच्या उमेदवारांचा किंवा विधानसभेच्या उमेदवाराचा पराभव झाला तर तो कारखाना बंद होणार नाही चालूच ठेवणार तो तुमचा व्यवसाय आहे आज रस्त्याच्या कामामध्ये प्रचंड अशी दलाली जी घेतली जाती तुमचं सगळं कुटुंब ते ठेकेदारी करतंय या तालुक्यात चार किलोमीटर रस्ता कुठं दाखवायसारखा नाही याच्यावर कोण बोलायचं आहे आणि मी तुमची माफी मागतो कधी जर चुकून मी तुम्हाला माझ्या तोंडून आर तुरं असेल काय पण जे विधायक आहे जे जनतेला कळलं पाहिजे जे तुमचे कारनामे आहेत ते मी बोलणार मला अनेक जणांचं मत असतं की तुम्ही दादांना बोलू नका तुम्ही फेंचुई भाईयाला बोला मूळ दादा आहेत दादांनी तुमचे पैसे गोळा केलेत दादांनी सगळ्या कुटुंबाला तुमच्या पैशावरती व्यवसाय निर्माण करून दिलेत दादांनी कर्ज कसं काढायचं ते शिकवलं आहे दादांनी ओ टी एस कसं करायचं ते ते शिकवलंय दादांनी संस्था विकल्यानंतर सुद्धा लोकांचे शेअर्स द्यायचे नाही शिकवले नाही त्या बीडच्या सोनवण्यांनी डी सी सी बँकेकडनंच तो आर्यन शुगर घेतला होता त्यांनी सगळे पैसे लोकांचे दिले तुम्ही मात्र विजय शुगर घेताना लोकांचे पैसे नाही दिले तर दलालाला तीस खोके दिले त्यामुळं जे तुम्ही चुकीचं करताय ते मी सांगणार आणि मी कधीही खालच्या पटीमध्ये बोलत नसतो फक्त तुम्हाला तुमचं खरं रूप जनतेसमोर यायला लागलं म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय आणि शेवटी हो तुम्ही म्हणला मोठा त्याबद्दल मी आपला आभारी आहे मी उंचीनं तुमच्यापेक्षा मोठा आहे आणि हो एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशी साली माझ्या वडिलांना ज्यावेळेस तुमच्याकडं जीप नव्हती त्यावेळेस ती जीपसुद्धा तुम्हाला दिली होती असं मला आठवतं आहे हो चांगलं त्यावेळेस तुमच्याकडं राजदूत होती हां तुम्हाला दूधसंघ पावला कारखानदारे पावली सगळी पावले तुम्ही खूप मोठे झाला तुम्हाला माझ्यासारखी खूप चिल्लर दिसायला लागली ते नैसर्गिक का आहे काळ ठरवेल परंतु तुम्ही जे करताय ते बरोबर नाही ते मला कळतंय की आपण कुठल्या दृष्टीनं प्रचार करत आहात आणि काय चाललं आहे आपलं या बाबतीत माझी खात्री आहे आणि एवढंच सांगतो की कुठल्याही गोष्टीला वेळ असते सर्व काल काही टिकत नाही सर्व शक्तिमान सूर्यालासुद्धा झुकावं लागतं तसं दादा तुमची वेळ आली तुम्हालासुद्धा झुकावं लागणार आहे नमस्कार